औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार परिसरातील शेतकरी लाभार्थ्यांचे पैसे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळत नसल्यानं राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट रामा घोडेकर यांनी आता थेट आत्मदहन करण्याचा इशारा औंढा नागनाथ येथील तहसीलदार तथा पुरवठा अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला. या अगोदर जवळा बाजार येथील राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट रामा घोडेकर यांनी शेतकरी लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा व्हावे यासाठी उपोषण देखील केलं होतं. या संदर्भात प्रशासनानं देखील 3 ते 4 महिन्यात संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील असं आश्वासन देखील लेखी स्वरूपात दिलं होतं. मात्र यावर प्रशासनानं कुठेही कारवाई न करता त्याचबरोबर संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे न आल्यानं सामाजिक कार्यकर्ते तथा जवळा बाजार येथील राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट रामा घोडेकर हे येत्या 15 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा न झाल्यास स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी लेखी स्वरूपात दिला असल्यानं आता काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रामा घोडेकर यांनी या अगोदरही शेतकऱ्यांसाठी त्याचबरोबर जवळा बाजार येथील सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक आंदोलनं तथा उपोषणं केले. त्यांच्या या आत्मदहनाच्या इशाऱ्यामुळे चर्चेला उधाण आलंय.
ऑगस्ट महिन्यापासून मी ऑगस्ट महिन्यामध्ये 5 तारखेला उपोषणाला बसलो होतो. यामध्ये राशन उपलब्ध करणे, राशन दुरुस्ती करणे, तसेच NPH PHH जेणेकरून शेतकऱ्यांना अन्नधान्य मिळणे, तसेच जे शेतकरी लाभार्थी आहेत त्यांना पैसे वितरित होणे यासाठी मी उपोषणाला बसलो होतो. मला पुरवठा विभागानं व तहसीलदारांना मला लेखी निवेदन दिले होते की तुम्ही उपोषणाला बसू नका, आम्ही तुम्हाला जवळा बाजारमध्ये कॅम्प देतो आणि शेतकरी लाभार्थ्यांना पैसे वितरित करतो. पण असे कुठल्या प्रकारे झालेलं नाही. शेतकरी लाभार्थ्यांना पैसे मिळावे यासाठी मी आज 15 तारखेला या ठिकाणी अर्ज दिला आहे की जर शेतकऱ्याला 15 तारखेला यांनी जर पैसे वितरित नाही केले तर मी तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. याची शासनाने गांभीर्याने नोंद घ्यावी ही विनंती.